श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये घराची प्रगती होण्यासाठी, पतीची प्रगती होण्यासाठी जर पत्नीने आवर्जून ही काही कामे मनोभावे श्रद्धेने केली तर घराची, मुलांची आणि विशेषतः पतीची प्रगती होईल, घरात संपत्ती येईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पतीच्या नावाने पंचमुखी दीप लावल्याने प्रगती येईल. पतीच्या कपड्यावर हळदीचा उपाय, जो फक्त नवविवाहित स्त्रियांसाठी नव्हे तर प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यासाठी महत्त्वाचा आहे. पत्नी जर स्नान करून देवपूजा करते तर तिच्या घरात आणि नवऱ्याच्या आयुष्यात शुभ ऊर्जा निर्माण होते. याला ब्रह्ममुहूर्त असे म्हटले जाते. या यावेळी केलेली प्रार्थना, मंत्रोच्चार आणि संकल्प हे पतीच्या आयुष्यात प्रगती, यश आणते. स्त्री जितक्या पवित्र राहतात तितके घरात लक्ष्मी स्थिर राहते. पतीसाठी शुभ संकल्प करणे म्हणजेच आज माझा नवरा यशस्वी होवो, त्याला कोणतीही अडचण येऊ नये असा दिवसाच्या सुरुवातीला संकल्प केल्यास स्त्रीची ऊर्जा नवऱ्याच्या आयुष्यात कार्य करते. देवघरात रोज नित्यपूजा करणे. पती यशस्वी व्हावा, त्याच्या कामात अडथळे येऊ नये यासाठी पत्नीने रोज लक्ष्मीपूजन, हनुमान स्तोत्र, विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. घरातील धार्मिक व्हायब्रेशन्स हे नवऱ्याच्या मनशांतीसाठी आणि निर्णय क्षमता वाढवण्यासाठी फार उपयुक्त ठरते. पतीच्या चरणांना दररोज नमस्कार करणे. आजच्या युगात हे फार कमी दिसते, पण ही संकल्पना म्हणजे विनय, आदर आणि ऊर्जा आदान-प्रदान. प्राचीन काळात स्त्रिया नवऱ्याचे आशीर्वाद घेतात. त्या आशीर्वादात देवी शक्ती असते आणि जिचा नवरा तृप्त आहे तिच्यावर लक्ष्मी प्रसन्न होते. स्वयंपाक करताना मंत्र म्हणणे. अन्नात प्रेम, भक्ती आणि शुद्ध भावना असली तर ते अन्न औषध बनते. पत्नीने स्वयंपाक करताना श्रीकृष्णाय नमः, राम राम, हर हर महादेव असे मंत्र म्हणावेत. या अन्नाने पतीचे शरीर बळकट होते आणि त्याच्या विचारशक्तीत वाढ होते. घरात झाडांना दररोज पाणी घालणे. स्त्री जर झाडांना पाणी घालते, त्यांच्याशी संवाद साधते तर ती निसर्गाशी जोडलेली राहते. हे संबंध सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात.
यामुळे पतीला नवीन संधी, नोकरीत पदोन्नती आणि आर्थिक वृद्धी प्राप्त होते. पतीच्या अंगाला तेल लावून स्नान करवणे. विशेष प्रसंगी, विशेष दिवस, धनतेरस, गुरुपुष्य, अक्षय तृतीया इत्यादीच्या दिवशी पतीच्या अंगाला तीळ किंवा नारळाचे तेल लावून स्त्रिया स्नान घालतात. हे एक परंपरा नाही, ही पतीच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी केलेली प्रार्थना असते. शुक्रवारी लक्ष्मीपूजन आणि पतीच्या नावाने दीप लावणे. शुक्रवार म्हणजे लक्ष्मीचा दिवस. या दिवशी पांढऱ्या फुलांनी लक्ष्मीपूजन करावे आणि पतीच्या नावे पंचमुखी दीप लावावा. हा दीप त्या घरात नशिबाचे दरवाजे उघडतो. पतीच्या कपड्यावर हळद कुंकवाचा टिळा लावणे. त्याच्यावर नजर लागू नये, त्याचे भाग्य वाढावे म्हणून कपड्यांवर हलकीशी हळद लावणे शुभ मानले जाते. हे देखील स्त्रीचं शुभ संकल्प आहे, जी पतीच्या कल्याणासाठी कार्य करते. संकष्ट चतुर्थीला उपवास करणे. स्त्रियांनी पतीसाठी गणपतीच्या संकष्टीच्या दिवशी उपवास केला तर सर्व संकटे दूर होतात. या उपवासाचे महत्त्व अध्यात्मात फार मोठं आहे. गणपती हा विघ्नकर्ता आहे आणि स्त्रीचा उपवास तिच्या पतीच्या अडचणी हरतो. घरात शंखनाद करणे, रोज सकाळी ओवाळणी करणे आणि नकारात्मक ऊर्जा दूर करणे. पतीची नावे दानधर्म करणे. अमावस्येला तांदूळ, दूध, साखर दान करणे. वास्तूप्रमाणे झोपण्याची व्यवस्था ठेवणे. रोज पायऱ्यावर झाडून गंध टाकणे. घरातील देवारा नेहमी उजळ ठेवणे. पतीच्या नावे श्रीसूक्त पठण करणे. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.